तुझी आजी म्हणत आहे की जायजूला न्यायचं ना आपल्या घरी. हम्म घेऊन जाते का? बरं, फुटली का तुझी बांगडी? आणि हो, मला आजीने सांगितलं तू पिचली माझी बांगडी डान्स करते. कसं मी तिकडे जाऊन सांग पटकन, काय म्हटली तू? गाणं म्हणू.
आज मी एका छोट्याशा गावामध्ये प्रोग्रामसाठी आलेली होती आणि मला इथं गेस what कोण मिळालं असेल, एक youtuber मिळाली होती, ज्याचं की नाव आहे कोमल ओम सावळे. तिची छोटीशी परी आणि तिच्या सासूबाई आहेत आणि ही मागे बसलेली ती आहे. नंतर मी त्यांना भेटली सुद्धा.
हाय, काय नाव आहे तुझं? काय नाव आहे? या पिल्लूचं नाव काय ग? तुला मी म्हणत होते ना तू डान्स कर, मी गाणं म्हणते, पण तू आलीच नाही वरती. का नाही आली? माझ्या घरी पण छोटे छोटे दीदी आहेत दोन दोन, जाईजुई माहिती का? त्या पण तुला बघत असतात. काय नाही रे बाळा, मला खाऊ देते का?
जेवण केलं का? बसा ना मग.
मला खाऊ देते का? भूक लागली मला.
ती घ्या ना खुर्ची,
हा,
घ्या ना ती खुर्ची, बसा तुम्हाला
तुझी आजी तर खूप लाड करते तुझा, हो ना?
घ्या.
देते मला, देते. अगं बाई, खूप शहाणं बाळ आहे तू, खूप शहाणं बाळ आहे तू. आणि कुठे हरवली होती का तू? ए, कुठे यात्रेत हरवली होती तू? कुठे चालली जाते? आ, तुझा व्हिडिओ काढताय ना मी, मग जायजूला दाखवते मी माझ्या.
काय म्हणते, जेवण करायला चालले?
नाचून दाखव. खूप छान डान्स करत होती. मी गाणं म्हणत होती आणि ती डान्स करत होती छान, हो ना?
तुम्ही तर जेवण करून या.
नाचून दाखव
मी त्याला पोहे खावतले होते,
बरं. तुझे सगळेजण दाखव मला. आजी कोणती आहे? आजी, आजोबा. हा, आई कोणती आहे? आई तुझी?
आता बिस्किट खाल्लं.
आज मूड नाही आहे.
बरेच जणांना माहिती असेल.
चला पटकन नाव सांगा मला, काय नाव आहे तुझी? मम्मी कोण आहे? आजीला आई म्हणते ती आणि आई तिच्या आईला मम्मी म्हणते. आमच्या जाई आई बाबाच म्हणतात. तू काय म्हणत असते तुझ्या आईला? हिला काय म्हणत असते? ही कोण आहे? कोण आहे ती? मम्मी आहे का तुझी?
नीट बस ना,
नीट बसून दाखव ना. तुला काय काय येतं म्हणून दाखव ना. हं? काय काय येतं तुला?
मला डान्स करता येतो.
डान्स करता येतो. मी गाणं म्हणत होती आणि ती डान्स करत होती, हो ना? ए दीदी.
ए दीदी, तुला माझे जाईजुई बघायचेत का?
हा जा ना.
मी आता त्यांना व्हिडिओ कॉल केला असता पण झोपलेत ते, त्यांच्या बाबांचा फोन आला होता आता.
छोटे बाळ आहेत छोटे.
दोन दोन दीदी आहेत आमच्याकडे. चलते का तू? चलते का तुझ्यासोबत खेळायला? खूप खेळणी आहेत माझ्याकडे. तुझ्या आईच्या बाऊला फूक मारत असते का तू? हो रे बाळा, कशा बाऊ झाला रे आपल्या आईला, हो ना मम्मीला तुझ्या. कुठे चालली तू? मी म्हटलं मी परी दीदीला भेटायला चालले. परी दीदीला घ्यायचं का ते बा?
आपल्याला घ्यायचं ते बाळ, आपल्या घरी घ्यायचं.
जायजूला घ्यायचं का म्हणतात आजी. तुझी आजी म्हणत आहे की जायजूला न्यायचं का आपल्या घरी? हम्म, घेऊन जाते का? बरं इकडे बघ माझ्याकडे, एक एक फोटो काढू दे ना मला असा. वा, खूप गोड बाळ आहे हे, अजिबात रडत नाही, काही नाही, छान खेळते हो ना. तुझा झिट्टू खूप छान आहे बॉ, छोटासा छोटासा झिट्टू आहे. पण बांगड्या दाखव, तुझ्या बांगड्या, तुझ्या बांगड्या दाखव बरं. बापले बाप, मेहंदी पण काढली, खूपच छान, मस्त. आ फुटली का तुझी बांगडी? आणि हो, मला आजीने सांगितलं तू पिचली माझी बांगडी डान्स करते. कसं करते, कसं करते ग? हम्म, ए हिरोईन, छोट बाळ आणायचं, डॉल, जाईजूची डॉल पाहिजे तुला. मग त्यासाठी माझ्या घरी यावं लागते. माझ्या घरी येते का तू? येते का? येते का सांग, येते का सांग, येते का? ए नॉटी, माझी जितली जाळते रे तू. नाही निघत रे तशी, नाही निघत, नाही निघत. तुला फ्रॉक कोणी आणला? ड्रेस कोणी आणला तुला? कोणी आणला? पडशील ना, पडशील ना, पडशील ना, पडशील ना तशी नॉटी, पडशील ना तसा. तुला ड्रेस कोणी आणला? कोणी आणला? जाऊ मी? काय करू मी तिकडे जाऊन? काय करू मी तिकडे जाऊन? सांग पटकन, काय म्हटली तू? गाणं म्हणू? असं म्हणून दाखव ना, कसं कसा.
तर एवढ्या गोड बाळाचा निरोप घेऊन सध्या मी त्या गावातून बाहेर पडली आणि अकोल्याला आली आहे. पण बसस्टँडवरती खोदकाम चालू होतं, त्यामुळे एकाच साईडला गाडी येत पण सुद्धा होती आणि जाणारे सुद्धा गाड्या एकाच साईडला होत्या आणि त्यामुळे खूप गोंधळ उडाली, गाडी मिळत नव्हती, खूप गर्दी होती. आणि आता जायजू माझ्या घरी वाट पाहत आहेत, कारण की मला दामिनीच्या माझ्या मैत्रिणीच्या हळदीच्या प्रोग्रामला जायचं आहे. जायजूला मी प्रॉमिस केलेलं होतं, आता बघू काय होतंय.